तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर नव्या व्हिडिओमध्ये परत स्वागत आहे मित्रांनो. आजचं तुम्ही आत्ता माझं थंबनेल बघितलं असणार मित्रांनो. तर एक ब्रेकिंग न्यूज म्हणजे <clears throat> danger घटना झाली मित्रांनो, असं व्हायला नाही पाहिजे, तर म्हणजे एकदम डेंजर झालं. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, या व्हिडिओमध्ये पूर्ण म्हणजे डिटेलमध्ये सांगितले तुम्हाला. मी हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच मित्रांनो, का समजलं पाहिजे भरपूर जण, कारण ही एक अफवा पसरली आहे भरपूर जागी की हा ॲक्सिडेंट कसं काय झाला. तर पूर्ण डिटेलमध्ये माहिती मी घेतली आहे सध्या गुगलवरून, आपल्या क्रोमवरून, यूट्यूबवरून, भरपूर साईडनी माहिती घेतली आणि त्यानंतर हा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर मित्रांनो आता या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगणार आहे तुम्हाला कसं काय ही घटना घडली, कसं काय झालं. तर आता ट-, कमीत कमी मित्रांनो कधी झालं म्हणजे की साडेतीनच्या दरम्यानमध्ये झालं, दुपारी साडेतीन दरम्यान हा ॲक्सिडेंट झाला मित्रांनो. लखनौ तिकडून जी लखनौ एक्सप्रेस होत होती ना, आणि ती मुंबईला चालली होती मित्रांनो. मुंबई शिवाजी महाराज टर्मिनस माहिती तिकडे चालली होती आणि त्यावेळेस हा ॲक्सिडेंट झाला आहे. तर एकदम डेंजर ॲक्सिडेंट झाला. तर हा कसं काय झाला मित्रांनो तुम्हाला सांगतो आता. आता जळगावच्या पाचोरे तालुक्यामध्ये परधाडे गाव आहे मित्रांनो, त्या गावामध्ये हा ॲक्सिडेंट झाला आहे, त्या गावाजवळ झाला आहे म्हणजे हा ॲक्सिडेंट. पुष्पक एक्सप्रेस होते मित्रांनो, इकडून पुष्पक एक्सप्रेस येत होती आणि इकडून बेंगलुरू एक्सप्रेस आली. आणि ते जे आहे ना मित्रांनो, जे, अ, त्या गाडीमध्ये जे बसले होते म्हणजे प्रवासी बसले होते भरपूर, तर कमीत कमी सात आठ जण मृत्यू झाले मित्रांनो, डायरेक्ट डेड झाली, सात आठ जणांचा मृत्यू झाला. आणि तो कशा प्रकारे झाला तर सगळं डिटेलमध्ये सांगतो. असं व्हायला नाही पाहिजे बट झालेलं आहे आता. तर ही माहिती पूर्ण बघा मित्रांनो, पूर्ण डिटेलमध्ये सांगतो तुम्हाला. आता मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवतोच मी, ते चित्र वगैरे दाखवले त्या साईडचे कसे आलेले, कॅप्चर वगैरे केलेले, म्हणजे भरपूर साईडवरून घेतले. तर बघा आता ही पुष्पक एक्सप्रेस होती. तर हा व्हिडिओ बघा, आता तुम्हाला व्हिडिओ क्लिप दाखवतो तिथं कसं वातावरण आणि कसं झालं. तर बघा हा व्हिडिओ. त्यानंतर काय झालं, परधाडे गावा गावाजवळ चेन ओढल्याने ब्रेक लागला आणि ब्रेक लागल्यामुळे मित्रांनो ठिणग्या उडाल्या. ब्रेक लागल्यामुळे काय झालं, ठिणग्या उडाल्या मित्रांनो. तुम्हाला माहिती ब्रेक जर अर्जंट लावला, चेन ओढल्यानंतर जो ब्रेक लागतो गाडीचा तो त्या <laughs> तिथं गेल्यावर समजा त्या ड्रायव्हरलाच माहिती कसा डेंजर ब्रेक लागतो. आणि ठिणग्या पाहून आगाची अफवा पसरली. त्या ठिणग्या पाहून मित्रांनो काय झालं, आगाची अफवा पसरली, भरपूर लोकांमध्ये अफवा पसरली मध्ये. आणि हे सगळं मीट मिसअंडरस्टँडिंगमुळे झालं मित्रांनो, गैरसमज. तर गैरसमज मित्रांनो बघा कसा होतो, गैरसमजमुळे सात जण गेले मित्रांनो आज, एकदम मोठा गैरसमज झाला आहे. तर त्यानंतर बघा आता जी ही अफवा पसरली ना मित्रांनो की ठिणग्या उडाल्या, त्यानंतर पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांच्या उड्या, त्यांनी काय केलं, अफवा पसरल्यामुळे उड्या मारल्या, भीतीने मारल्या, मिसअंडरस्टँडिंग झाली. आणि उड्या मारल्यामुळे काय झालं आता पुढं बघा, उड्या मारल्यामुळे या साईडनी जी गाडी येत होती ना त्याच टायमिंगला मित्रांनो बेंगलुरू एक्सप्रेस ह्या साईडनी येत होती आणि ती इकडून जी आली आणि हे माणसं उतरले आणि हे ज्या ट्रॅकवर गेले नंतर चिरडले गेले मित्रांनो. गाडी तुम्हाला माहिती रेल्वेचा नाद नाही करायचा, खूप जोरात येत असते रेल्वे.
आणि अशा प्रकारे ही घटना घडली मित्रांनो. तर असं व्हायला नव्हतं पाहिजे, बट झालेलं आहे. तर आपण काय करू शकतो, आता त्यांना ॲडमिट केलेलं आहे मित्रांनो. स्मिती ताईंनी आपल्याला माहिती दिली भरपूर. तर बघा ही माहितीसुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर बघा आता हे काही चित्र आहे, तुम्ही चित्र बघू शकता. तिथले मी चित्र काही दाखवतो तुम्हाला. आणि एक ॲनिमेशन व्हिडिओ मित्रांनो, एक ॲनिमेशन व्हिडिओ बघा हा पूर्ण कसं काय हा कसं काय झाला हा मोठा. आता वे हे बघा, इकडून गाडी होती पाचोरा जळगाव, तेव्हा आग लागल्यामुळे झालं, अफवा पसरली आणि अकरा जण गेले मित्रांनो. सोपं नाही, अकरा जण. जळगावमध्ये झालेली ही घटना. उतरले गाडीच्या खाली आणि इकडून यावा गाडी कशी आली, एकदम डेंजर घटना घडली. तर अशी होती मित्रांनो ही माहिती आणि पूर्ण मराठी भाषेमध्ये ही माहिती मी सांगितली तुम्हाला. तर आपल्या अशा नवीन नवीन अपडेट जर घ्यायचे असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं तुम्हाला नाव माहिती ओम जगताप टेक. आणि हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, कारण एकदम रिअल कंडिशनमध्ये तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे ही घटना घडली. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.
Audio Jungle.